हाताने ते माझं नाजूक हाताने का खोदलं तर नाही का ते पूर्ण हे बाहेर निघत आहेत. असं साहेबांनो, तुम्ही कुठून आलेला आहे, तुम्ही कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही डिग्री घेतलेला आहे? कंत्राटदार साहेबांनो, मी एकच तुम्हाला विनंती करतो, यापुढे तुम्ही या टेंडर घेऊच नका.
शंभर टक्के आदिवासी निवासस्थान असलेल्या नंदीगाव गाव, नंदीगाव गावातील मी इथे या ठिकाणी पोचलेले आहेत. इथे बघितलं तर नाही का ते डांबरीकरणाचा रोड नवीन नूतनीकरण झालेला आहे. नूतनीकरण ते डांबरीकरणाचा रोड होऊन पूर्णपणे एक महिना पूर्ण झालेला नाही, पण आपण इथं बघितलं तर नाही का पूर्णपणे या डांबरी रोड पूर्ण उघडून गेलेला आहे. आपण म्हणजे जे काय ते कंत्राटदाराने काय केला तर जुनं जे असलेलं ते डांबरीकरणाचा रोडवरती या रोड टाकत गेले आहे गेलेला आहे. ते पूर्णपणे नाही का आता कसं निघून जात आहे. आता हाताने ते माझं नाजूक हाताने का खोदलं तर नाही का ते पूर्ण हे बाहेर निघत आहेत. असं असं म्हणजे या किती चांगल्या प्रकारले डांबरे मिक्स करून असा बनवलेला या डांबरीकरणा रोड आहे. कंत्राटदार साहेबांनो, तुम्ही कुठून आलेला आहे, तुम्ही कोणत्या युनिव्हर्सिटीमध्ये तुम्ही डिग्री घेतलेला आहे, म्हणजे तुम्ही एवढा चांगला बनवले की डांबरी रोड आपला sironcha तालुक्यात कुठेही नाही आहे असं एवढा चांगला बनवलेला आहे. म्हणजे किती महिना म्हणजे एक महिना थांबणारा डांबरी रोड कुठं आहे का? नंदीगाव गावातील आहे. नंदीगाव गाव कुठं आहे? gadchiroli जिल्ह्यातील शेवटचा टोका असलेला sironcha तालुक्यातील आणि ग्रामपंचायत आदिमुत्तापूर अंतर्गत नंदीगाव गाव आहे. आता नंदीगाव ते लक्ष्मीपूर, manikyapur, indranagr या तीन चार गावाकडे जाणारा या बायपास रोड आहे. इकडे आल राष्ट्रीय महामार्ग आले तिकडे आसरेलीला जोडतात आणि इकडून गेला तर अहिरीला राष्ट्रीय मार्गाला पण जोडतात, नॅशनल हायवेला जोडणारा या बायपास रोड आहेत. इथं चार गावातून जाणारा रोड आहे. म्हणजे शंभर टक्के आदिवासी निवासस्थान असलेल्या नंदीगाव गावातील इथं विचारणार कोण आहे म्हणून असं एवढं चांगल्या प्रकारे ते टाकलेलं आहे. तुमच्या कंत्राटदार साहेबांनो, मी एकच तुम्हाला विनंती करतो, यापुढे तुम्ही या टेंडर घेऊच नका. कारण नाही का तुम्ही असं या आदिवासी निवासस्थान असलेल्या ठिकाण तुम्ही असं बनवलं तर नाही का ते रोजचा रोज हजारो लोक या रस्त्यावर नाही का ये जा करतात. तुझ्यामुळे नाही का कोणाचाही मोठा अपघात होऊन जीव गेला तर तुमचा पारंपरिक तुम्हाला पाप लागणार आहे. तुम्ही तुमच्या नाथाने सुद्धा तुम्हाला पाप लागणार, कारण ते सरकारने तिथं इथं ते त्यांनी पैसे खाऊन नाही का ते रोजचं चौकशी करून तुमचा बिल उचलून दिला असेल ते सर्वांना माहीत आहे. पण आपला जे काही बांधकाम विभागांचा अधिकारी असेल ते त्यांच्यावर कठोर कारवाई झाला पाहिजे. आणि जे कोणकोणता अधिकारी या रोडवर म्हणजे ते चौकशी करून त्यांनी बिल मंजूर केलेलं आहे त्यांना या आदिवासी बाहुला आहे, ग्रामीण भाग आहे, शंभर टक्के आदिवासी निवासस्थान असलेल्या नंदीगाव गावात इथं विचारणारा माणसा कोणीच नाही राहत, पूर्ण अशिक्षित कोणीच नाही, सुशिक्षित आहे म्हणजे बेरोजगार आहे असं तुम्ही विचार करून या ठिकाणी ते तुम्ही
बिल मंजूर करून ते कंत्राटदारांना उचलून दिला असेल, पण नाही का ते सर्व शासकीय अधिकाऱ्यांना सुद्धा मी सांगत आहो, तुम्ही पैसे खाऊन बसला, स्पष्टपणे तुम्ही पैसे खाऊन बसलेला आहे. नसेल तर एक महिना नाही या रोड कसं ते डांबरीकरणाचा रोड ते पूर्णपणे उघडून गेलेला आहे असं आपल्याला बघायला मिळत आहे. इकडे बघा सर, इथे माझ्या नाजूक हाताने ते उचललं तर नाही का ते पूर्णपणे ते डांबरी रोड असं निघून जाते का? एवढा अधिकारी साहेबांना तुम्हाला लाज वाटला पाहिजे, अधिकारी साहेबांना तुम्हाला लाज वाटला पाहिजे. यापुढे नाही का कुठेही ते टेंडर घेऊच नका, कारण नाही का तुमचा जे काही लायसन्स आहेत ना तुमचा काळ्या लिस्टमध्ये टाकून तुम्हाला घरी बसवला पाहिजे असा माझा विनंती आहे. कारण नऊ किलोमीटर या रस्ता आहे, अजून तीन किलोमीटरचा ते रोडचं बांधकाम झालेलं आहे, ते पण पूर्णपणे उकडून जात आहे, एक महिन्यात उकडून जात आहे. त्याच्यामुळे नाही का जे कोणता कोणता अधिकार आहे सर्वांना त्यांना सर्वांना घरी बसवून आणि <coughs> काळ्या लिस्टमध्ये टाकावं असा माझा विनंती आहे. ABK news live करता मी अशोक कुम्मरी. जय हिंद, जय भारत.